स्वराज्य लेखणी मंच सुनीताताई कपाळे वाढदिवस काव्यवाचन स्पर्धा 2024. माझे नाव सौ संगीता शिंदे गव्हाणे, समुपदेशक, पिंपरी चिंचवड, पुणे. माझ्या स्वलिखित काव्यरचनेचे शीर्षक आहे प्रेमळ मूर्ती. वाढदिवशी सुनीताताई तुम्हाला भेट काय देऊ प्रश्न मोठा पडला. वाढदिवशी सुनीताताई तुम्हाला भेट काय देऊ प्रश्न मोठा पडला. वाटलं चाफा देऊ की चॉकलेट, वाटलं चाफा देऊ की चॉकलेट, फार मनाचा गोंधळ उडाला, फार मनाचा गोंधळ उडाला. तुम्ही आहात माणुसकीची प्रेमळ मूर्तीच अशी महान, तुम्ही आहात माणुसकीची प्रेमळ मूर्तीच अशी महान. तुमच्या निखळ हसण्यासाठी, तुमच्या निखळ हसण्यासाठी खरंच काळीज ठेवावे गहाण, खरंच काळीज ठेवावे गहाण. तुमची काव्यशैली नेहमीच काळजाला पाझर फोडते, तुमची काव्यशैली नेहमीच काळजाला पाझर फोडते. आणि तुमच्या आवाजातील गोडव्यात कशी कोकिळा भासते, आणि तुमच्या आवाजातील गोडव्यात कशी कोकिळा भासते. तुमचे सदा बहार असणे नकळत शिकून जाते मला, तुमचे सदाबहार असणे नकळत शिकून जाते मला. रखरखत्या उन्हातही, रखरखत्या उन्हातही गुलमोहरापरी जगण्याची ती कला, गुलमोहरापरी जगण्याची ती कला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.